नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की आपण असे बघितले की अर्जुन आता सायलीच्या गाठोड्याचा शोध घेत असतो. मात्र रविराजला प्रियाचे गाठोडे सापडलेले असते आणि ते गाठोडे सापडल्यानंतर त्याला त्या गाठोड्यामध्ये सायलीचा एक लहानपणीचा फोटो, ते लॉकेट आणि जो बाहुला असतो ते सर्व त्यामध्ये सापडलेले असते. रविराजला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या गाठोड्यावर नेमकं सायली नावाची चिठ्ठी असते आणि त्यामुळे हे सायलीचं गाठोडं आहे हे रविराजच्या लक्षात आलेले असते आणि आश्रमातून नेमकं सायली आणि प्रिया या दोघींचेच गाठोडे गायब असते आणि प्रियाच्या नावाच्या वस्तू असतात त्या वेगळ्या गाठोड्यात असतात. तर रविराज विचार करतो की हे गाठोडे तर सायलीचे आहे आणि हे गाठोडे नक्की प्रियाचे असेल. तेव्हा मात्र प्रियाचं गाठोडं हे पोलीस स्टेशनमध्ये असते आणि इकडे मधुभाऊंनी अर्जुनला सर्व काही सत्य सांगितलेले असते की सायली त्या दिवशी देवळामध्ये रडत रडत आली होती आणि तो दिवस होता सायलीच्या वाढदिवसाचा. तेव्हा अर्जुनला आठवते की सायलीचा वाढदिवस आपण ज्या दिवशी साजरा केला म्हणजे त्या दिवशीसुद्धा माझाच वाढदिवस करून रविराज काका आणि प्रतिमा आत्या आणि सायली म्हणजे तन्वी हे घरी जाण्यासाठी निघलेले होते. अर्जुनला ही सर्व आठवत असते आणि त्याच रात्री सायली ही मधुभाऊंना सापडली आणि ते सुद्धा मंदिरात, म्हणून अर्जुनच्या डोक्यामध्ये एक भयानक प्रकाश पडलेला असतो. तेव्हा अर्जुन मधुभाऊंना विचारण्याचा प्रयत्न करत असतो की नेमकं अशा अजून काय आठवणी आहेत की तुम्ही सायलीबद्दल सांगू शकतात. तर मधुभाऊ सांगतात की सायलीच्या पायावर एक तुळशीपत्र आहे आणि त्या तुळशीपत्राची खूण ही सायलीच्या म्हणजे तन्वीच्या पायावर अर्जुनने लहानपणी बघितलेली असते. तेव्हा अर्जुनला ओळखते की आपली सायली हीच आपली तन्वी आहे. तर अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि तो मधुभाऊंनी ज्या गाठोड्याबद्दल सांगितलेले असते ते गाठोड्याबद्दल प्रियाने सर्व काही खोटं हे किल्लेदारांच्या घरी सांगून ती त्या घरामध्ये तन्वी म्हणून शिरलेली असते आणि पोलिसांकडे ते गाठोडं असल्यामुळे अर्जुनला आता ते गाठोडे चेक केल्यानंतर त्यामध्ये मधुभाऊंनी सांगितल्याप्रमाणे सर्व काही गोष्टी ह्या सापडलेल्या असतात. मधुभाऊंनी सांगितलेले असते की अर्जुन, ज्या दिवशी मला सायली सापडली त्या दिवशी सायली खूप दुःखात होती, खूप रडत रडत ती माझ्याजवळ आली आणि मला देवी आईनीच हा प्रसाद म्हणून दिला, म्हणून मी सायलीला आरती करत असताना तिला शांत केले आणि तिला घेऊन मी आश्रमात आलो. सायली लहानपणापासून खरंच खूप गुणी मुलगी आणि सर्वांचे ऐकणारी. प्रिया मात्र ही उद्धट आणि सायलीचा कायम द्वेष करणारी होती. प्रियाने कधीही माझं काहीच ऐकलेले नाही, त्यामुळे प्रिया नक्की खोटारडी पण आहे आणि ती नक्की रविराज किल्लेदार यांना फसवते. हे सांगितल्यानंतर अर्जुनच्या डोक्यामध्ये मात्र प्रकाश पडलेला असतो. मधुभाऊ आणखीन एक सत्य अर्जुनला सांगतात की ज्या दिवशी सायली मला सापडली त्या दिवशी सायलीला सर्व काही आठवण्याचं म्हणजे तिला खूप त्रास होत असतो आणि ती चक्कर येऊन सुद्धा पडत असते. तेव्हा मात्र अर्जुनला आठवते की ज्या दिवशी माझा वाढदिवस होता आणि त्या दिवशी सायलीचा वाढदिवस असल्याकारणाने सायलीला सुद्धा खूप त्रास होत होता आणि त्या दिवशी सायली इतकी घाबरलेली होती, म्हणजे नक्की तिच्याबरोबर काहीतरी अशी भयानक घटना घडलेली असावी आणि ती एका मोठ्या घराण्यातली असावी असे तिच्या कपड्यावरून आणि तिच्या राहणीमानावरून ओळखत होते. लहानपणी आम्ही तिला विचारण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु सायली फक्त रडत होती. तिला काही सांगता येत नव्हते आणि काही आठवतसुद्धा नव्हते, कारण तिच्याबरोबर एक खूप मोठा हादसा घडलेला आहे असे त्या कारणावरून समजत होते. आणि त्यावेळी सायली फक्त आई आणि बाबा असे म्हणून रडत होती. तेव्हा अर्जुन मधुभाऊंना म्हणत असतो की सायलीला मला प्रत्येक गोष्टीचा आनंद द्यायचा, त्यांना त्यांच्या आईबाबांना भेटवायचे आणि त्यांच्या चेहऱ्यावरील तो आनंद बघून मलासुद्धा खूप आनंद मिळतो. तर मधुभाऊ खूप खुश होतात, मनाशी म्हणतात की खरंच माझ्या सायली बाळाला खरंच खूप छान असा नवरा मिळाला, खरंच माझी सायली बाळ ही भाग्याची आहे. त्यानंतर सायलीसुद्धा ही मधुभाऊंना भेटायला आलेली असते आणि मधुभाऊ सायलीलासुद्धा हे सर्व सांगतात की खरंच तुला एक खूप लाखात एक नवरा मिळाला आणि खरंच ते तुझे भाग्य. सायलीसुद्धा खूप खुश होते आणि सायली म्हणते की हो, आज मधुभाऊ तुमच्यासाठी अर्जुन सर आपल्या जीवाची पर्वा न करता सर्व काही पुरावे शोधतात आणि मलासुद्धा ते खूप मदत करतात आणि माझ्यावर प्रेमसुद्धा करतात. तेव्हा मधुभाऊंकडून झालेल्या खुलासेनंतर अर्जुनने ठरवलेले असते की आता आश्रमात जायचे आणि सायलीचे जे काही वस्तू आहे की सायलीचे ते गाठोडं शोधायचे, कारण सायली आणि प्रियाचे गाठोडे तिथे नाही, नेमकं काहीतरी तेथे आपल्याला पुरावा सापडेल असे तो सायलीला म्हणत असतो. आणि इकडे प्रियाला तर समजलेले असते की अर्जुन आता ते गाठोडं शोधण्यासाठी आता आश्रमात जातोय आणि आश्रमात गेल्यानंतर त्याला आता तेथे माझे जर गाठोडे सापडले तर अवघड होईल, म्हणून प्रिया आपले ते गाठोडे लपून घेऊन जाण्यासाठी ती सुद्धा तेथे येणार असते. तेव्हा मात्र अर्जुन आणि सायलीसुद्धा इकडे आश्रमात येऊन पोहोचलेले असतात आणि आश्रमात येऊन पोहोचल्यानंतर तेव्हा ते आश्रमात घुसतात आणि एका म्हणजे कॉटखाली त्यांना एक गाठोडे दिसते आणि प्रिया मात्र त्या अगोदर तेथून तेथे आलेली असते आणि ती अर्जुन सायलीला पाहून एका साईडला लपलेली असते आणि त्यांना तेथे प्रत्येक नावाचे एक गाठोडे सुद्धा दिसते, परंतु त्यात सायली नावाचं गाठोडं नसतं, म्हणून अर्जुन आणि सायलीला धक्का बसलेला असतो. तेव्हा ते विचार करत असतात की सायलीचं गाठोडं नेमकं गेलं कुठं असेल. तेव्हा सर्व प्लॅन अर्जुनच्या लक्षात येतो की हा नक्की प्रियाचे काहीतरी कारस्थान असणार आणि प्रियाच्या नावाचे गाठोडेसुद्धा येथे नाही हे अर्जुनच्या लगेच लक्षात येते. आणि सायली तर आपल्या आईबाबांना भेटण्यासाठी खूप अशी व्याकुळ होते आणि ती अर्जुनला म्हणत असते की काही करा पण मला आपले ते गाठोडे शोधावेच लागेल. आणि त्याच वेळेस प्रियाने आपल्या हातामध्ये ते गाठोडे ठेवून एका खिडकीमागून सायली आणि अर्जुनचे हे सर्व बोलणे ऐकलेले असते आणि प्रिया मनाशी खूप खुश होते की तुम्ही कितीही आता गाठोडे शोधण्याचा प्रयत्न जरी केला तरी तुम्हाला ते गाठोडे नाही सापडणार. आणि त्याच वेळेस अर्जुनच्या सर्व काही लक्षात येते की नक्की प्रिया काहीतरी फसवते आणि लगेच आता त्याचा प्रियावरचा संशय वाढलेला असतो. आणि त्याच वेळेस प्रियाच्या मोबाईलवर अस्मिताचा कॉल येतो आणि रिंगटोनचा आवाज हा जास्त असल्यामुळे लगेच अर्जुन आणि सायलीला ते समजते आणि प्रिया मात्र लगेच आपला फोनची रिंगटोन बंद करून लगेच तिथून गायब होते. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, रिंगटोन तुमच्या लक्षात आली नाही का, तुम्ही ओळखली नाही का? तेव्हा सायलीच्या लक्षात येते की ही रिंगटोन फक्त प्रियाच्याच मोबाईलला आहे. आणि त्याचवेळेस आश्रमात पोलीस आलेले असतात. तर अर्जुन आणि सायली लगेच एका ठिकाणी लपतात, म्हणजे एका वाळलेल्या गवतामध्ये. तर पोलीस सर्वत्र चेक करत असतात आणि त्या गवतावर ते काठ्या मारून सुद्धा चेक करत असतात. तर अर्जुन सायलीला आपल्या शेजारी घेऊन त्या सर्व काठ्या आपल्या अंगावर झेलत असतो. तर सायली विचार करत असते की अर्जुन सर माझ्यासाठी किती काही करतात आणि मधुभाऊंसाठी सुद्धा. आणि त्याच वेळेस पोलीस तिथून निघून जातात. तर अर्जुनला सायलीच्या पायावर तुळशीपत्र दिसते. तेव्हा अर्जुनला तर खूप आनंद होतो ते तुळशीपत्र बघून आणि तो सायलीला म्हणत असतो की मी सायली, हे तुळशीपत्र तुमच्या पायावर आहे, मग तुम्हीच माझ्या तन्वी आहात. तर सायली आणि अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि आता प्रियाचं जे सत्य आहे ते लवकरच सायली कसे बाहेर काढते, कारण सायली ही प्रियाला चांगला जाब विचारणार असते की माझं गाठोडं कुठे आहे आणि माझं गाठोडं तूच लपवले, हे सर्व ती पुरावेसह सिद्ध करून दाखवणार असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.